नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही घेऊन आलोय अजून एक कोलम रांगोळी. हो मैत्रिणींनो, कोलममध्ये गणिती तत्व असतात, सममिती असतात आणि अशा काही आकृती असतात ज्या समृद्ध आणि सकारात्मक ऊर्जा तर आणतातच, पण त्याचबरोबर त्या आकृतींमध्ये एक वेगळ्याच प्रकारचं सौंदर्य असतं अगदीच. कारण कोलममुळे ना त्या ज्या गणिती आणि सममिती आकृती ज्या असतात त्या डोळ्यांना पाहायला फारच शांत वाटतात. आता इथे पहा, सगळ्यांना माहिती आहे तरीही आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये पुन्हा पुन्हा हे सांगायची गरज आहे की आपल्याला इथे A3 printout घ्यायची आहे मैत्रिणींनो, आणि त्याचबरोबर घ्यायचं आहे A3 OHP sheet. आता अशा मैत्रिणींसाठी मी काहीच करू शकत नाही याची खंत तर मला आहेच की ज्यांच्याकडे A3 OHP sheet available नाही आहे, पण त्या मैत्रिणींनीसुद्धा ज्यांच्याकडे A4 available आहे ते अशा मैत्रिणींनासुद्धा ह्या डिझाईन्स A4मध्ये तुम्ही घेऊन A4मध्ये सुद्धा डिझाईन बनवू शकता. कला शिकण्यासाठी एक्झॅक्ट मेजरमेंट आणि एक्झॅक्ट आकृती तर असायला हवीच आपल्याकडे, पण शिकणं आणि नवीन नवीन गोष्ट करत राहणं हे थांबलं नाही पाहिजे. त्यामुळे जी अवेलेबल गोष्ट तुमच्याजवळ आहे त्याने सुरुवात करा, म्हणजे सुरुवात होईल, प्रॅक्टिस होईल आणि परफेक्शन येईल. यामध्ये A3च्या OHP शीटबरोबर A3चं प्रिंटआउटसुद्धा वापरलं आहे आणि आपला मॅजिक पेन सगळ्यांना माहिती आहे, Camlin metal body paint marker pen. आता असं वाटायला लागले हळूहळू सगळेच ह्याची कॉपी करायला लागलेत, हळूहळू सगळेच याला फॉलो करायला लागलेत आणि हळूहळू ह्या मार्करचा उपयोग वाढणार आहे. विक्री वाढेल की नाही ह्याची शंका कमी आहे, पण वापर नक्कीच वाढणार आहे, कारण भरपूर मैत्रिणी आहेत ज्या ह्या पेंट मार्कर वापरून आपली रांगोळी बनवत आहेत. आता सगळ्यांना आपल्या स्टेप्स पाठ झालेल्या असाव्यात असं मी गृहीत धरते, पण ज्या नवीन व्ह्युअर्स आहेत, नवीन मैत्रिणी आहेत त्यांना मी इथे सांगू इच्छिते की आपल्याला काय करायचं आहे. आपल्याला आपल्या डिझाईनवर OHP sheet 175 मायक्रॉनची OHP sheet मी घेतली आहे बरं का, ती सेलोटेपने फिक्स करून घेतली, जेणेकरून आपण जेव्हा डिझाईन प्रेस करू तेव्हा आपली OHP sheet हलणार नाही. आणि हळूहळू अगदी त्या खालच्या डिझाईनवर आपल्याला आपल्या लाईन कोरायच्या आहेत. अगदी पूर्वी क अ म कसं गिरवायचो तसंच तुम्हाला काहीशी ही डिझाईन गिरवून घ्यायची आहे, म्हणजेच ट्रेस करून घ्यायची आहे. ट्रेस करताना पेन कसा वापरायचा, पेनाची इंक पडत नाही आहे किंवा इंक लवकर येत नाही त्यासाठी छोटेसे टिप्स, पेनाच्या टिप्सला हलकं वापरा, प्रेशर देऊन काम करू नका. तुम्ही त्याचा फ्लो बघा आणि किती इझिली त्याचे इंक बाहेर येते हे सुद्धा पहा. हा पेन फारच मस्त स्मूथ असा चालतो, त्याला कोणत्याही प्रकारची प्रेशरची गरज नाही आहे मैत्रिणींनो. आणि त्यानंतर जेव्हा एकदा तुम्हाला स्किल कळलं ना की तुम्ही नक्कीच त्यावर खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकणार आहात. आता इथे पहा, ऑलमोस्ट आपली डिझाईन जी आहे ती पूर्णपणे ट्रेस करून होत आहे कंप्लीट. ट्रेस करताना अजून एक काळजी घ्यायची आहे की एकदा का डिझाईन फिक्स झाली तर ती हलू द्यायची नाही, कारण हलल्यानंतर तुमचे काही लाईन्स इकडे तिकडे जाऊ शकतात आणि परत तुम्हाला ती डिझाईन सेट करण्यासाठी थोडा उशीर किंवा वेगळीकडे सेट होऊ शकतो. पहा, ट्रेस झाल्यानंतर किती सुंदर दिसत आहे. स्क्वेअर मी पर्पजली नंतरला ठेवले होते, कारण त्या डिझाईनमध्ये खूप थिन लाईन्स आहेत आणि त्या थिन लाईन्स आपण ह्या मार्करने कंप्लीट करू शकणार नाही आणि म्हणूनच त्या थोड्याशा अगदी ठळक करण्यासाठी मी त्या परत करत आहे. पहा, ही डिझाईन इथे रेडी आहे आणि ही डिझाईन ट्रेस करून झाल्यानंतर मैत्रिणींनो किती सुंदर त्याचा लुक आहे, हो की नाही? आता OHP sheet कशी कट करायची, कट करताना दाखवा किंवा OHP sheet व्यवस्थित कट होत नाही हे सुद्धा दाखवा. त्यामुळे आज मी माझ्या मैत्रिणीसाठी आणलं आहे हे एक नवीन हॅक. आता इथे हा बेसिक स्केच पेन घेतला आहे मी, जो आपल्या OHP शीटवरून आरामशीर पुसून जाऊ शकतो, त्याचे मार्क आपल्या OHP शीटवर राहणार नाहीत आणि म्हणूनच तुम्हाला अगदी डार्क त्याचे लायनिंग्स दिसावे आणि म्हणूनच बघा मी इथे काय केलं आहे, डिझाईनच्या अगदी कडेकडेला थोडीशी जागा ठेवून मी लाईन ड्रॉ करून घेतली. त्याने मला काय होईल, अंदाजा येईल की मला कोणत्या लाईनवरून कट करायची आहे OHP sheet. OHP शीटला कट करताना खूप शार्प असं कट करू नका, कारण खूपच धारदार असं त्याचं टोक असतात. अगदी टोकदारही कोणत्या बाजूला ठेवू नका, कारण ही नंतर तुम्हाला इजा करण्याची शक्यता आहे. पहा, हे प्रत्येक टोक किती शार्प नाही आहे, म्हणजे ते अगदी फायलिंग करून जसं आपण केल्यानंतर अशा पद्धतीने ते काहीसं कट होतं आहे. शार्प कोणतेही कॉर्नर ह्यामध्ये ठेवू नका, कारण आपण ह्या डिझाईन्सला भरपूर वेळा काढणार आहोत, भरपूर वेळा वापरणार आहोत, त्याने कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये. ज्या लाईन्स आपण स्केच पेनने ड्रॉ करून घेतल्या त्याच लाईन्सवरून आपण हळूहळू शार्प सीझरने कट करून घेणार आहोत. पहा, आपली डिझाईन रेडी आहे.
डिझाईन तर रेडी झाली, पण त्याला वापरायचं कसं? या अशा स्टेन्सिल किंवा या अशा रेडी kolam designs फार वेगळ्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. कसं बघा, सांगते. ही डिझाईन तुम्ही सेलोटेपने फ्लोरिंगवर स्टिक करून ठेवली की तुम्ही अशी छोट्या छोट्या डिझाईन्समध्ये रांगोळी भरून ठेवू शकता. आता हे भरून ठेवलेली रांगोळी अशीच ठेवायची का? हो, अशीच लावून ठेवायची. कारण जर आपण ही ह्याला स्टिक करून कायमस्वरूपी ठेवून दिली तर रांगोळी परत परत चेंज नाही करता येणार. आता जिथे आज आपण ब्लू भरला आहे तिथे दुसऱ्या दिवशी येल्लो किंवा पिंक भरता येईल किंवा रेड आणि येल्लोचे दोन कॉम्बिनेशन्स करता येईल. जर आपण आत्ताच ती रांगोळी स्टिक करून टाकली आपले मिश्रण लावून, तर आपल्या रांगोळीमध्ये आपण व्हेरिएशन्स कसे दाखवणार आणि हे सेम डिझाईन्स आपण वेगवेगळ्या पद्धतीने प्रेझेंट कसं करणार? आपण ज्या काही रेडी रांगोळी बनवतो आहोत त्याला आपण मल्टिपल युजेससाठी वापरत आहोत. तुम्ही जर बघितलात तर ह्यापूर्वीच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी मल्टिपल युजेस दाखवण्याचा प्रयत्न केला आहे रांगोळीचा. तोही तसाच आपण काहीसा या रांगोळीला सुद्धा करू शकतो, हो की नाही? रांगोळीमध्ये अगदी बेसिक बेसिक कलर भरलेत आणि आपली रांगोळी ठेवल्यानंतर अगदी डिक्टो रांगोळीसारखी वाटेल. दुरून तर कोणीच म्हणणार नाही की ही रेडी रांगोळी आहे म्हणून. ही अशी ठेवा नाहीतर अशी ठेवा, काहीही वेगवेगळे व्हेरिएशन तुम्ही या डिझाईन्समध्ये देऊ शकता. आता मध्येच जर दिवा ॲड केलात तर अजून सुंदर दिसेल, हो की नाही? तेही करून बघू. मध्ये दिवा ठेवायचा आणि आपल्या दिव्याचा प्रकाश आणि रांगोळी दोन्ही पण सुंदर दिसतील. दुसऱ्या दिवशीला रांगोळी वेगळी काढायची आहे, झटका रांगोळी निघून जाईल. आपल्या रांगोळीच्या बेसला आणि आपण ट्रेस केलेल्या डिझाईनला काहीही होणार नाही. दुसऱ्या दिवशी अगदी तसेच चमकदार आणि तशीच रांगोळी तुम्ही वापरू शकता. रांगोळी चिटकवण्याचा कंटाळा आलाय तर खालच्या साईडला अशा रेड कलर किंवा असे भडक कलरचे कोणतेही फोम शीटसुद्धा तुम्ही स्टिक करून वापरू शकता. बरेच व्हेरिएशन्स आहेत, पण त्या व्हेरिएशनसाठी तुमचं माइंड आणि तुमची विचारसरणी आणि तुमच्याकडे असणाऱ्या आयडियाज या भरपूर प्रमाणात असल्या पाहिजेत. बघा, काहीसं ब्लॅक रांगोळी टाकूनसुद्धा मी अरेंज करून दाखवली आहे आणि रेड रांगोळी टाकूनसुद्धा मी अरेंज करून दाखवली आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही आयडिया कशी वाटली आणि कोलम डिझाईन कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. तुम्हाला जर ही कोलम डिझाईन हवी असेल तर आम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमधून डायरेक्ट DM करा. आणि हो, माहिती आहे ना, व्हिडिओ डिझाईन आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच भन्नाट आणि नवीन नवीन आयडियासह येणाऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.